बांग्लादेशमध्ये जे हिंदू बंधू भगिनीचं जे शिरकाण झालेलं आहे, जाळपोळ झाली, बलात्कार झाला, हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झालं. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेशमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नंगानाच घातला. संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी काढला होता. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे, केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गठ्ठ्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला तयार नाही. असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या ही उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पश्चिम बंगालमध्ये, केरळमध्ये, नागालँडमध्ये, सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे. जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं, रेशन कार्ड मिळतं, त्यांना पॅन कार्ड मिळतं. हे सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी.